श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 6 जून वार शुक्रवार या दिवशी आलेली आहे 2025मधील निर्जला एकादशी. वर्षातील मोठ्या एकादशींपैकी एक म्हणजे निर्जला एकादशी. ही तिथी सर्वात महत्त्वाची मानली जाते. या तिथीच्या दिवशी जे कोणी उपवास करतं त्याच्या जीवनातील सर्व संकटांचा नाश हा लवकरात लवकर होत असतो. 6 जून रोजी निर्जला एकादशीचे व्रत पाळले जाणार आहे. वर्षभरात सर्वात कठीण तपश्चर्येपैकी हे व्रत खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करून आणि तहानलेल्या अवस्थेत राहून उपवास केला जातो आणि विधीनुसार भगवान विष्णूची पूजा केली जाते. असे मानले जाते की निर्जला एकादशीला फक्त उपवास केल्याने तुम्हाला वर्षातील सर्व एकादशींचे उपवास करण्याइतकेच पुण्य मिळते. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील निर्जला एकादशीचे व्रत पाळण्यासाठी शुभ मुहूर्त आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कोणत्या उपाय करायचे आहे. या दिवशी आपल्याला तुळशीलाही एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, घराची, पतीची, मुलांची खूप प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून भगवान विष्णूंची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. एकादशी तिथी ही 6 जून रोजी दुपारी 2 वाजून 15 मिनिटांनी सुरू होईल आणि 7 जून रोजी पहाटे 4 वाजून 47 मिनिटांनी संपेल. उदया तिथीनुसार 6 जून रोजी निर्जला एकादशीचे व्रत हे केले जाणार आहे. निर्जला एकादशीला भीमसेनी एकादशी असेही म्हणतात. अशी मान्यता आहे की पांडवांमध्ये सर्वात शक्तिशाली भीम हा निर्जला एकादशीचा उपवास करणारा पहिला होता. यामागील श्रद्धा अशी आहे की भीमाने मोक्ष मिळवण्यासाठी हे व्रत ठेवले होते. तेव्हापासून तिला भीमसेनी एकादशी असं देखील म्हटलं जातं. वर्षात एकूण 12 एकादशी असतात आणि त्यापैकी सर्वात महत्त्वाची एकादशी निर्जला एकादशी मानली जाते. हे व्रत केल्याने सर्व एकादशीचे व्रत केल्यासारखे फळ मिळते. या दिवशी अन्न आणि पैशाचे दान करणे शुभ मानले जाते. असे केल्याने पैशाची कमतरता भासणार नाही आणि तुमच्या घरात नेहमी सुख समृद्धी राहील. म्हणूनच निर्जला एकादशीचे व्रत दान दोन्हीपैकी खूपच महत्त्वाचे आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी सूर्याला जल अर्पण करणे आणि मंदिराची स्वच्छता करणे खूप महत्त्वाचे असते. त्याचबरोबर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना पिवळ्या कलरची फुले, फळे आणि मिठाई नक्की अर्पण करावी.
खीर अर्पण करावी. या दिवशी विष्णू सहस्रनाम, विष्णू चालिसाचे पठण हे आवर्जून करावे. तर या सर्व गोष्टी आपल्याला या निर्जला एकादशीच्या दिवशी करायच्या असतात आणि त्याचबरोबर आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो देखील आपल्याला या दिवशी करायचा असतो. भगवान विष्णूंना सर्वात प्रिय काय आहे तर ते म्हणजे तुळस. तुळशीमध्ये साक्षात देवी लक्ष्मी निवास करत असतात. तुळशीचे एक पान जोपर्यंत आपण भगवान विष्णूंच्या नैवेद्यावरती ठेवत नाही तोपर्यंत भगवान विष्णू हे नैवेद्य ग्रहण करत नसतात. आणि ज्यावेळेस एकादशी असते त्यावेळेस आपल्याला तुळशीची पानं ही आवर्जूनच भगवान विष्णूंना अर्पण करायची असतात. त्यामुळे आपल्याला ती त्या दिवशी तोडता येत नाही, ती आपल्याला अगोदरच तोडून ठेवायची असतात. आता या एकादशीच्या दिवशी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो कधी करायचा आहे, कशासाठी करायचा आहे ते आपण बघणार आहोत. आपण बघा खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरीही आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये अनेक प्रकारचे दुःख संकटे अडचणी येत असेल, घरामध्ये पैशांच्या अडचणी येत असेल, त्याचबरोबर घराची पतीची मुलांची प्रगती होत नसेल, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. धनप्राप्ती, कर्जमुक्ती, नोकरी संबंधीच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी फक्त मनामध्ये कुठेही किंतु परंतु येऊन न देता आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण जाणून घेऊया. या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे हळद टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर रोजची आपली जी काही घरातील देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंची आपल्याकडे मूर्ती असते किंवा मग तुमच्याकडे विष्णूंची मूर्ती नसेल तर विठ्ठलाची असेल, रामाची असेल किंवा सर्वांच्याच देवघरामध्ये रंगनाथ असतं, तर हे सर्वच रूपं श्री भगवान विष्णूंचेच आहे. त्यामुळे त्यांच्या कोणत्याही एका रूपावरती तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 वेळेस किंवा 21 वेळेस पाण्याने अभिषेक घालायचा आहे किंवा दुधामध्ये थोडंसं केसर मिसळून किंवा हळद मिसळून जरी तुम्ही अभिषेक घातला तरीही त्याचे खूप चांगले फायदे हे तुम्हाला होतील. तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या देखील पूर्ण होतील. त्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर सकाळीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, उपाय करत असताना मला याचा फायदा कधी होईल किंवा मनामध्ये कुठे किंतु परंतु आलं तर त्याचे फायदे हे आपल्याला होत नसतात. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून नक्की करा. तुळशी आपल्या घरामध्ये सुख येणार आहे की दुःख येणार आहे ते अगोदरच आपल्याला सांगत असते. एखाद्या घरातली तुळस जी आहे तर ती खूप छान बहरलेली टवटवीत असते, त्यावेळेस समजून घ्यायचं की त्या घरामध्ये नेहमी सुख आणि समृद्धी असते. आणि जर एखाद्या घरातली तुळस तुम्ही बघितली, तुम्ही नेहमी तिची काळजी घेता पण तरी ती सुकून जात असेल तर समजायचं की त्या घरावरती काहीतरी संकट येणार होतं आणि ते तुळशीने आपल्यावरती घेतलेलं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण तुळशीची जी पानं आहे तर ती एकादशीच्या दिवशी तोडत नाही किंवा तुळशीला आपण एकादशीला हात देखील लावत नसतो किंवा कोणत्याही प्रकारचे द्रव पदार्थ, मग त्यामध्ये पाणी असेल, दूध असेल, हे पदार्थ तुळशीला आपण एकादशीला अर्पण करत नाही. ह्या चुका आपल्याला एकादशीच्या दिवशी प्रामुख्याने टाळायच्या असतात.
तरच आपल्याला संपूर्ण एकादशीचं जे फळ आहे तर ते मिळत असतं. आता त्यानंतर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला चणा डाळ म्हणजेच हरभऱ्याची जी डाळ असते तर ती 11 हरभऱ्याची डाळ जी आहे तर त्या दाणे तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर एक छान तुम्हाला तुपाचा दिवा जो असतो तर तो लावून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडीशी हळद देखील तुम्हाला घ्यायची आहे आणि थोडेसे तांदूळ देखील घ्यायचे आहे. हे सर्व साहित्य तुम्हाला एकत्र करायचं आहे. अगोदर एक दिवा लावून घ्यायचा आहे, तुळशीसमोर आसन टाकायचं आहे, त्या आसनावरती बसायचं आहे. आपल्या मूठमध्ये जे तांदूळ, हळद आणि चणा डाळ आहे ना, तर ते आपल्याला डोळे बंद करून सर्वात प्रथम ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे 108 वेळेस जप करायचा आहे, म्हणजे एक माळ. आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि हे सर्व साहित्य तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये तिथे तुळशीजवळ ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर तुळशीच्या 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. जर तुळशीभोवती जागा नसेल तर स्वतःभोवती 7 प्रदक्षिणा घालू शकता. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. तुम्ही जर केला तर नक्कीच त्याचे तुम्हाला फायदे होतील. सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, नंतर एखाद्या एकादशीला तुम्ही करू शकता. करून बघा, फायदा होईल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुळशीला कोणत्याही प्रकारचं पाणी किंवा द्रव पदार्थ या दिवशी अर्पण करू नका, कारण मग याच्या आपल्याला जे वाईट दुष्परिणाम आहेत तर ते भोगावे लागत असतात. तर अशा पद्धतीने या सर्व नियमांचे पालन करून हा उपाय करा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.